आजच्या या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे a day in vloggers life, म्हणजेच आमच्या लाईफमधला एक दिवस कसा असतो या थोडक्यात या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सगळीजण काय विचारतात, व्लॉग व्लॉग कधी येणार, कुठं गायब आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन व्लॉगमध्ये. आजच्या या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे a day in vloggers life, म्हणजेच आमच्या लाईफमधला एक दिवस कसा असतो या थोडक्यात या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मजा येणार या व्हिडिओमध्ये, बनून राहा शेवटपर्यंत. चला सुरू करूया आपली the family tour. चला तर मित्रांनो बघा, सकाळी सकाळी उठलोय, आवरलोय आणि सकाळी मी थोडक्यात थोडा लय लेट झालाय. वाजलेत बघा साडे दहा वाजलेत आणि आता आवरलं इथनं, आता चाललोय खाली आवरून वगैरे. आणि इथं बघा आमची बाग, तुम्ही जर ओल्ड व्ह्यूवर असला तर तुम्हाला माहीत आहे आपली वरती एक मस्तपैकी अशी टेरिस गार्डन आहे. बघा बागेचे अपडेट्स बघा, तुम्हाला लई दिवसांनी दिसत असतील. जाऊया चला खाली. आता सकाळी आमच्या घरी नाश नाश्ता नसतो, जेवण असतं. बघा मम्मी वगैरे खाली आहे, काय जेवण केलंय बघूया आपण आपण खाली बघा आलोय खाली आपण. आणि हे बघा ह्यांचं काय झालंय, मम्मी बघा इथं आहे. आणि बघा तुमचे मेन ब्लॉगर जिम करून आलेत. चला मम्मी जेवण काय केले? जेवण सकाळी सकाळी जेवण बघा मित्रांनो. आणि शांतता काय आहे घरात एवढी? शांत.
शांतता आहे मित्रांनो, कारण सगळी आपली चिल्लर गँग आज शनिवार आहे, सकाळी शाळा आणि सगळी गायब आहेत सगळे.
शनिवार आहे आणि सकाळी शाळेला गेल्यात बघा सगळी, त्यामुळे आज दंगा नाही अजिबात. त्यामुळे मी मला जरा असं निवांत व्लॉग करायला आलाय.
हा जेव.
पण काय केलं जेवाय मम्मी? तर बघा काय काय दिसतंय बघा, ही भाजी
ही आहे उसळ आहे, ही मिक्स भाजी आहे, मसूर आहे, ही आपला प्रसाद आहे शी ह्याचा आमटे आणि चिकन करायचं आता, चिकन फ्राय या खायला.
आणि काय काय केलंय, मसुरा आहे बघा. ओके, म्हणजे जेवण आहे खट्टा असं जेवण केलं, चिकन करायचं. चला आता जाऊया मित्रांनो, जेवून घ्या. बघा मम्मी काय करते बघा, ते आवरायला लागलेत पप्पा. बघा थोडा प्लॅन मध्ये चेंज झाला. इथं आपण इथं बघा चिकन आणलेलं, इथं अंडी आहे थोडी आणि कांदा इथं चिरलाय मी. चिकन रोल करायला ठरलाय आपला. पप्पांची आयडिया बघूया आता चिकन रोल करायला कसं कसं काय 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 काय. मम्मी दही कुठं आहे? दही दुकानात आहे. दही संपलंय बघा मित्रांनो, दही आणायला गेलं पाहिजे, दही आणाय, दही आणूया चला.
चला मित्रांनो, जीवन झालंय आणि जीवन झालंय आणि बघा ही दोघं आलेत. काय मॅटर आहे पप्पा या दोघांचा? ए काय झालंय, काय विषय?
ओवी
ओवीचं डोळं बघा, काय झालं?
माझ्याकडे या.
ह्याचा विषय आधी क्लिअर कर.
ह्यांचा विषय क्लिअर करूया आधी.
यो यो त्याचं तोंड बघा.
स्माइली फेस वाले का?
ते बघा काय झालंय दाद्या.
अय स्माइली फेस वाले.
माझा तिसरा नंबर आलाय पोतेउडीमध्ये.
पोती उडीमध्ये, या पोत्यानं आज पोती उडीमध्ये नंबर काढलाय बघा मित्रांनो.
आणि ह्याला पोत्यात घालतो, पोत्यात
मी सांगतो की इकडे काय आलाय ओवी, काय नंबर आलाय तिसरा त्याचा सांग पोते उडीमध्ये?
का नंबर आलाय सांग?
कारण दाद्याच्या पोटावर एक पोत आहे.
पोत आहे.
असू दे, आम्ही पोत्यात घालून मारणार आहे दाद्याला पोत्यात घालून.
आता तिसरा नंबर आलाय म्हणून पोत्यात घालून तीन वेळा फटके देत आहेत सगळ्यांनी. आणि हिचं काय झालंय मग, हिला का रडू येतंय?
नंबर आलेला नाही खरं. आम्ही आज स्पर्धा घेणार आहे. कुठली सांग? डंबेलची स्पर्धा घेणार आहे. आणि कोण जिंकणार आहे त्याच्यात? ओवी राणी.
आपलं आपलं पाणी घेऊन ये.
कारण ओवी राणीची ताकद दाखव. कसं आहे कसं आहे का अशी ताकद?
आ कसे आहे गड्डी?
त्यामुळं ओवी राणी आज जिंकणार आहे.
हे इकडे ओवी राणी.
होय नाही?
बरं तो मॅटर झाला तर तुमचं काय आहे पप्पा? सगळीजण काय विचारतात, ब्लॉग ब्लॉग कधी येणार, कुठं गायब आहे?
कुठं काय बाई, तू तुझं तोंड दाखव. काय होतं काय होतं?
<laughs> मित्रांनो माझी माझी परीक्षा पण होती महिनाभर, आणि तुम्ही पण कुठं आहे मग?
मी कामात बिझी आहे.
मित्रांनो कामात, पप्पांचं पण कामात बिझी आहेत आणि माझे पण पेपर होते. आता माझे पेपर संपले, आता तुमचं राहिले ना आता.
माझं जरा पंधरा डिसेंबर पर्यंत खरं लवकर आपण जाणार आहे मित्रांनो. खूप छान तुम्ही जे डिमांड करताय दरवेळेला की साऊथला जावा, साऊथला जावा, साऊथची चांगली मंदिरं दाखवा, तर ते तुम्हाला दाखवणार आहे लवकरच.
हा ती येस yes trip trip upcoming trip
आम्ही जाणार आहे, म्हणजे डिसेंबरमध्ये जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला परत आणि एक मोठी सिरीज पाहायला मिळणार आहे.
ते सिरीज हा आहे. येस नक्की. चला बघा मम्मी अडकली बघा इकडे तर लगेच मम्मी अडकली. येस कधी करते.
मन में लड्डू फुटा.
ज्ञानवाला ज्ञानवाला म्हातारी
आणि आलीत बघा दोन आलीत बघा, अजून आली अजून दोन आलीत बघा. म्हातारी आली तुमची बघा आले.
आपा
ए शॉकी बाय, काय काय आलं नंबर ना?
काय काय ना नाही, मला माहित आहे, उगाच उगाच कर.
नाही उगाच उगाच खरोखरचा व्लॉग आहे.
ए नंबर
दाखव दाखव.
ओके आहे का खरोखरचा व्लॉग चालू आहे.
थोडं दाखव तिला.
कशासाठी करायला लागले?
असंच करायचं आहे आता.
थांब की बूट घालले, मला सुजायला लागले.
गुंडाबाय गुंडाबाय दाखव काय लागले तुला, काय लागले दाखव, कुठं लागले दाखव.
मम्मा
ओ काय ये पडलंय बघा आमचा जखमी खेळाडू आहे. गुंडाबाय काय काय खेळा आज? हा
आज पाण्यात बॉल टाकलाय
ए दप्तर
पाण्यात बॉल टाकलास? कसा टाकलास? ओ काय आले बघा.
आणि आज मी कशासाठी करायला लागले?
अगं ब्लॉग करायचा आहे आपला असा दिवसभराचा. आलं का?
सांग की त्यांना कुठे आहेस तू एवढा दिवस?
कसं आहे,
आ
काय काय केलंस, काय कशात कशा कशा स्पर्धेत?
सांगतो की थांब की जरा श्वास तरी घे.
श्वास तरी घेऊ दे, श्वास चालूच आहे का? कशा कुठल्या स्पर्धेमध्ये हे केलंस, कुठली कुठली स्पर्धा?
धावणी होती, लंगड धावती आणि उद्या आणि परवा आहे का नाही लांबुडी.
हा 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 लांब उडी
लांबुडे वे नंबर आला का?
नाही?
आमचा फक्त डान्स मध्ये नंबर येतो.
काय झालं, पळत पळायला लागलं, माहिती बसणं चालली माझी.
मायडी आली
आता माझा नंबर बसत होता.
हा मग
होय काय?
होय का?
असू दे मैत्रिणी मला सोळा झाला.
संगीत खुर्ची मध्ये माझा नंबर येतच होता.
बर
तेवढ्यात मला एकदा शेवटी शेवटी राहिलेली एका मुलानं ढकललं.
हा.
म्हणून जास्त जेवायला लागतंय, जास्त भाजी.
म्हणून पाहायला असतोय फास्ट, खात नाही बघा अजिबात म्हातारी. चला मित्रांनो, डिलिव्हरी आल्या बघा. बघा पाहू शकता दादाकांचं काय तर आले.
चालते सर.
दोन आले बघा मित्रांनो डिलिव्हरी. एक पप्पा तुमचे आहे का ना, एक आपले, सॉरी आपली म्हणजे, आणि एक दादाकांची आहे बघा.
आपली
चला ओपन बॉक्स डिलिव्हरी आहे बघा मित्रांनो. काय काय आले. ही काय चाकू कुठं आहे?
चाकू आणि चाकू
चाकू चाकू चाकू मम्मी चाकू कुठं आहे? चाकू चाकू चाकू
कायची ले ना, कायची कायची
काहीची नाही, चाकू पाहिजे चाकू.
काय आहे? मी एक्साइटेड, मी एक्साइटेड.
चाकू इधर एक्साइट आहे.
हा, काय आलंय, काय आलंय मला?
काय आहे सांग, काय गेस कर, काय सोफा,
हे काय म्हणतात, बेडशीट आहे बघ.
काय बेडशीट, सोफ्याचं कवर दादू भाई ना वागते बघा.
सोफा, सोफ्याचं कवर.
आवरायचं पटपट बरं का.
हम्म.
वाव मस्त आहे.
डार्क नाही आलं.
हम्म लाईट नाही मागवलेला काय, असंच नाही होता ना खरं.
आपल्या
हे बघा मित्रांनो, नवीन सोफा आहे आपला.
एला दाखव, एला दाखव.
नको ब्लर मित्रांनो, ब्लर ब्लर.
कुठं घालायचं आहे काय?
हा ते घालायचं असणार आहे.
तसं आत घालायचं असं.
हम्म
सॉफ्ट आहे कापड.
हे बघा. आणि अजून एक काय आलंय, अजून एक आलंय दादाकांचा हेडफोन आहे, मला दाखवतो बघा. हे कुठला आहे, ओप्पो ए नो बड थ्री. बघा इथं लागलं बघा मम्मीला. सिस्टर ग मम्मी.
आय लागलं.
अयो बघा मित्रांनो, फायनली सोफा. ए ए सर सोफा दाखवू दे. बघा कसा दिसतोय बघा, कसा होता आणि कसा दिसतोय. गुंड्या जेवायला लागलाय बघा, ही सगळी जेवायला लागली. चिल्ली जेव, तू जेवलीस काय? बघा कार्टून बघत नुसती ही म्हातारी. हे बघा कशी जेवत्या, खाली खाली बसत नाही काय नाही, वर बसत्या कशी निवांत रिमोट घेऊन हातात बघा. इकडं बघ, इकडं बघ बसत्या बघा. आणि ही बी जेवून बसले बघा. आणि इकडं आई पण आल्या. आई काय जरा बघ की सोप्याला काय केलंय बघा.
थांब की जरा दोन मिनिटं.
आई आई कुठे गेलतीस तू, कुठे गेलतीस?
मी गेलो होतो पारायणला गुरुचरित्राच्या.
गुरुच्या रात्रीचं पारायण चालू आहे बघा आई तिचं. मित्रांनो ते आपलं काम झालंय, आता आपल्याला जायचं बघा. ओमक्या आलाय बघा, ओमक्या ओमक्या आलाय. जायचं ह्याला दवाखान्यात घेऊन, दवाखान्यात पण जायचं. आणि आपल्या घरी एक प्रोजेक्टर आहे आणि प्रोजेक्टरची स्क्रीन पण आहे, पण त्याचं कसं आहे ते स्ट्रक्चर असं खाली जमिनीवर आहे आणि ते जागा खूप घेते ऑफिसमध्ये. मग त्याला हँग करायसाठी आपल्याला एक कस्टम असा हँगर तयार करायचा आहे, ती बघायला जायचं आहे बघा. आणि ह्याला ह्यो आजार आहे बघा, ह्याला दवाखान्यात पण न्यायचं आहे. ए गाडी घे, गाडी घे, चल चल चल, अरे जा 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 जा. नको मित्रांनो, गाडी चालवणार आहे उगाच आपल्यावर काहीतरी मजा व्हायची. जाऊया चला बघूया आधी तो दुकान ओपन आहे का बघायचं वेल्डरचं, आणि बघूया मग काय काय होतं तुम्हाला दाखवतो.
चला मित्रांनो बघा दुकान ही बंद आहे आता. इथं बघा तुम्ही, आता दुकान बंद आहे. आता जाऊया, ते आहेत का बघा, त्यांच्या घराकडे जाऊया डायरेक्ट, घराकडे त्यांच्या घराकडे जाऊया, बघा ते आहेत का. ते असले तर ठीक, नाहीतर मग परत आपल्याला यायला लागेल, कारण ती स्क्रीन खूप मोठी आहे आणायची म्हणल्यावर. त्यामुळं जेव्हा ते असतील तेव्हाच आणणं माझ्या मते बरे राहील. जाऊया बघा, हे आमचा राजबागेश्वर नगर एरिया आहे बघा, समजताय. जाऊया चला मित्रांनो, घरी पण नाही येते, जाऊया आता. माझ्या मते ते येतील तेव्हाच येऊया. आणि हे बघा बघा हे राजबागेश्वरचं मंदिर, याचा ब्लॉग आपण एकदा केलता बघा, गुढीपाडव्याला यात्रा असते याची. याचा ब्लॉग तुम्ही बघितला नसला तर यात्रा जत्रा ह्या प्लेलिस्ट मध्ये तुम्ही पाहू शकता. जाऊया आता दवाखान्यात बघूया, चला दाखवूया आणि काय काय होतं दाख सांगतो तुम्हाला. चला मित्रांनो, मगाशी घरला आलतो आणि थोडंसं इकडं तिकडं चिल केल्यानंतर आता वाजलेत बघा चार, बरोबर मी तुम्हाला दाखवतो, चार वाजून चार मिनिटं झालेत आणि सुट्ट्या लागल्यात. आणि थोडंसं आता फिटनेसकडे पण लक्ष द्यायचं आहे, कारण कॉलेजच्या ह्याच्यात त्याच्या दगदगीत जास्त तब्येतीकडे लक्ष द्यायला येत नाही. त्यामुळे आजपासून थोडं मी वर्कआउट सुरू करतोय, म्हणून वर्कआउटला चाललोय बघा मी. माझ्यासोबत एक मित्र असतो, पण त्याला थोडा लेट होणार आहे. तर मी निघालोय, चला जाऊया आता, एक तासभर तास दीड तास तरी वर्कआउट करणार आहे आणि त्यानंतर भेटूया. चला मित्रांनो बघा वर्कआउट झालता आणि जाता जाता मी आणि एकदा आलतो इथं दुकान उघडं आहे का बघायला, पण ही दुकान आज तर काय उघडं दिसेना झालंय. बहुतेक उद्याच आपल्याला चेक करायला लागेल. बघूया उद्या येऊया, आता जाऊया घरी. वर्कआउट झाला आणि जवळपास किती बघा दाखवतो तुम्हाला, वाजले सहा दहा, जसा दोन तासाचा वर्कआउट झालाय. जाऊया आता घरी जाऊया, घरी जाऊन बघूया काय काय केलंय. मित्रांनो घरी आलतो आणि आवरून बघा आता आपण निघालोय बाहेर काहीतरी खायला. बघा मम्मी, मम्मी आहे मम्मी इकडे, पप्पा बघा पप्पांचं काय झालंय. चला आपल्याला जायचं आहे अजून, आपली ज्ञानी नाही, मेन मेंबर नाही आपला, ज्ञानी गेल्या क्लासला, तिला क्लासमधनं घ्यायचं आहे आणि तसंच जायचं आहे. बघा आपण बघा पप्पा पण, पप्पा एकदा दाखवा जरा, पप्पा बघा जुने पप्पा आणि नवीन पप्पा, आम्ही काय बोलत नाही, तुम्ही फक्त डिफरन्स सांगा कमेंटमध्ये, चालतंय का पप्पा? <laughs> चला जाऊया मित्रांनो. चला मित्रांनो बघा आपण काय खायला आलोय. घेतली आपण बिर्याणी, बघा अनलिमिटेड बिर्याणी खाणार आहेत बघा ही.
मित्रांनो माझे मुळे आपण आले, माझ्या मुळे आपण आले.
बघा ही आली बघा म्हातारी. हिचा काय संबंध पप्पा खरं तुझ्यामुळं काय आलं?
क्रिस्पी खायचं आपलं ठरलेलं, मग पप्पांना विचार केला की आपण बिर्याणी खाऊया का. मी विचार करून दिला की क्रिस्पी खायचं, त्यावर पप्पांना विचार केला की
मग बिर्याणी नाही खाय, क्रिस्पी नाही खायचं.
नाही खायच क्रिस्पी.
खायचं खायचं म्हणलं की मी
बघा बघा नाटकी बघा हिची, नुसती नखरं करायला पाहिजेत बघा.
खायचं म्हणलं नाही.
आवर आवर खा आधी.
आवरा चला मित्रांनो बिर्याणी खाऊन घेऊया. मित्रांनो बिर्याणी खाऊन आल्यानंतर बघा आपण काय खायला आलोय इथं. ज्ञानी काय सांग, तू सांग ज्ञानीचं फेवरेट.
ही कबाब आहे आणि कबाबची टिक्की,
हा
पहाडी
पहाडी टिक्का आहे आणि काय
पहाडी टिक्की आणि टिक्की आणि हे शर्मा आहे
कबाबची पेरी पेरी
शॉर्मा. शॉर्मा ज्ञानीचं अजून फेवरेट आलेलं नाही का ना?
बेरी मी.
काय फेवरेट?
खरं मला ही ही आणि क्रिस्पी आवडते, ही नाही आवडत.
ही म्हातारी काही खात नाही खरं, क्रिस्पीची अखंड प्लेट
प्लेट
एक तुकडा सुद्धा खाऊन देत नाही आम्हाला.
फस्त करून ठेवते, आम्हाला खाऊन देत नाही बघा.
होय बघा म्हातारी
ही शेलक्या मालावर ही करणारी म्हातारी, डल्ला देणारी म्हातारी, ही
डल्ला देणारी डल्ला.
हा, नाही, नाही.
मम्मी सारखी,
नाही नाही.
माझ्यासारखी शेलका माल आहे हो.
मम्मी सारखी शेलका माल पाहिजे असतो होय ना पत्त्या?
होय बरोबर आहे एकदम.
शेलका नवरा आहे होय, शेलका नवरा आहे म्हणल्यावर शेलका माल पाहिजे.
पत्त्याचा आता शेलका हलका सुद्धा झालाय नवरा, होय ना
चल ना.
शेलका आणि हलका पण झालाय
<laughs> ही ही पटले,
आता हलका झालाय
खरोखर आहे, एवढं मात्र.
ही आहे ही आहे.
नवरा. चल
चला मित्रांनो बघा जाता जाता काय काय घेतलं मग काय डार्क चॉकलेट आणि ही पाव घेतलेत आणि इथं काय दूध.
दुधा
जाता जाता आपला रॅन्डमली प्लॅन काय ठरलाय की घरी आपण चॉकलेट दूध करून प्यायचं आहे, होय का नाही?
चॉकलेट दूध सगळ्यांना.
तीन तालुका
हे बघा ईडी झाल्या.
कुठं करायचं?
एटीएम चला
कुठं करायचं?
कुठं करायचं?
वर प्यायचंय, खाली करायचं.
वलती.
वर करायचं.
वर करायचं, वरच प्यायचं, वरच प्यायचं.
हा वर तुम्ही करायचं. चला
चला चला मित्रांनो जाऊया घरी.
डीजे बापू आहे, मी डीजे बाबू आहे.
झालं का तुमचं?
डीजे बाबू I D J D J चला काय
बघा हे मित्रांनो असे असतात बघा भांडणं. चला बघा मित्रांनो सग आलोय घरी आणि बघा ही चूल मांडले. मम्मी मम्मी काय झालं, चूल पेटलेलं नव्हता आता?
ग बस तुझा हांड,
काय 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 काय
काय म्हणत होती
काय काय काय
तुझा गंडका कॅमेरा, चूल माझी विजली.
काय नाही मित्रांनो, मम्मी म्हटले अरे प्रथम
चांगली पिटलेली.
इधर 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 पुलं
व्हिडिओ कधी घेणार, चूल पेटली. बघा कसली भारी चूल पेटल्या, वाव.
नाही नाही चूल पिटली. ग बस गंडका कॅमेऱ्याला.
बघा आणि दाद्या बघा या दाद्याने विजवल्या.
ना तुझ्या कागदानं कुठे ठेवणार नाही.
आणि बघा इथं पप्पा चॉकलेट कट करायला लागल्यात. बघा चॉकलेट मिल्क करून प्यायचं आहे.
तिथं पण
आम्ही आणलेलं चॉकलेट ते पप्पा डार्क कंपाऊंड कट करायचं.
काय
आणि बघा ए, इकडे बघ कुंड्या,
मला तुकडा पाहिजे.
ही आता तू
काय खायचं?
छोटे काका मला पण द्यावं.
काय कसलं
मुझे भी दो चॉकलेट.
चॉकलेटचं? आणि आई आलंय बघा वर चालत. आई काय धरलंस? चॉकलेट खाल्लंस काय? चॉकलेट भारी आहे की नाही? <laughs> ज्यांना
काय आलं काय आलं तर सोड की रे.
ज्यांना ज्यांना समजायचं त्यांना समजलं मित्रांनो.
कचऱ्याची राणी आल्या, कचऱ्याची राणी आल्या, स्वागत करा.
बघा तरीही बघा कचऱ्याचे राणे नाही कचऱ्यावालेस.
कचरेवाली.
चला बघा मित्रांनो बघा मित्रांनो झालंय बघा चॉकलेट मिल्क. बघा बघू शकताय बघा इथं आहे ह्यांचं. आणि हे बघा कशी गोल करून बसल्यात. हे हळू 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 कशी वराडतात बघा नुसती. ही बघा येड खरंच झालंय बघा.
ही तर खरंच झाले.
ही दाद्याच्या वर पडले बघा. ही
त्याला मुस्काड एक दिल्याशिवाय ती सरळ येत नाही.
सरळ येत नाही आणि खरोखर डोक्यावर पडले. होय खरोखरच डोक्यावर पडून आले बघा मित्रांनो परवा ही शाळेत. आणि बघा ही सगळी कशी बसलेत बस प्याला.
मित्रांनो अगा ही ऐक नाही, अगा ही उंदीर
हम्म
अरे
मामा.
तोडतोस काय?
बघा मित्रांनो, झाले आपलं चॉकलेट मिल्क आणि कसं दिसतंय बघा मस्तपैकी. हे कसं लागलं? छान लागलं ना? पिला आवडलं का? हे बघा,
आपण आपण कुठला चॅनल बघतोय? विलेज रेसिपी. काय म्हणतात शेवटला? एक दोन तीन सुपर.
एक दोन तीन सुपर. येड्यांची जत्रा आहे बघा आमची, येड्यांची जत्रा.
हॉट चॉकलेट सारखं लागते.
हॉट चॉकलेटच आहे.
त्या येड्याला विचारा, येड्याला
गुंड्या कसं झालंय बघा, ते कसं प्या लागलं, इथं तोंड बघा कसं सांडलंय बघा, फुकून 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 पिते, गरम आहे तरी बघा बघा. हा पी पी की आता.
हा भाजल की त्याला.
हा बाजूला तरी मी पिते बघा बघा, गरम गरम पिते.
चहावाला आहे ती गरम गरम ती.
मग काय सगळी प्या लागले. आवडलं का पप्पा? कसं झालंय? पप्पांनीच केलंय म्हणा, पप्पांनीच केलंय,
हो ग, कसलं आहे. पप्पाने मम्मीने केलं.
पप्पांनी मम्मीने केलंय. येस, चला
पप्पा म्हणजे कोण सांगू का?
पत्त्या दिसत नाही आमच्या इकडे बघ, पत्त्यांना दाखवतो कसं झालं पत्ते.
बघा एक नंबर. थांबा, प्यायचं आहे अजून. हम्म, खतरनाक. येस, भैया का आले?
भैया का आले वडत. हो ए चलो, एक दोन तीन
चलो
सुपर
सुपर.
माझा पण दाखवा. सुपर.
सुपर
हे लेट करणं बघा.
सुपर.
चला मित्रांनो, दूध वगैरे पिऊन झालं आणि सगळं झालंय आणि सगळी आता झोपायला पण गेलीत. खूप मस्ती केली, मज्जा केली. आणि आता बघा आम्ही इथं शेकत बसलो शेकोटीला चौघ जण.
ही मस्ती आज आपण व्हिडिओ केलाय म्हणून केली काय प्रथम अशीच रोज
हा नाही नाही मित्रांनो, अशी म्हणजे खूप सारे असे ब्लॉग असतील जे दाखवतात की जे आम्ही आज दिवसभर असं केलं, पण हे आमचं डेली शेड्यूल आहे मित्रांनो, रोजचं आहे.
The family
दर शनिवारी
हा
tour ही आमची दररोजची tour असते है ना.
tour असते. येस, असं नाही की आज ब्लॉग आहे म्हणून दाखवलं, ही दररोजचा आमचा असं असतं.
ज्ञान ज्ञान टाइम ज्ञान टाइम the फील म्हणजे फिरणं म्हणजेच tour नाही आहे मित्रांनो.
ज्ञान टाइम. येस,
आपलं डेली जो काही आपण कम्युट करतो, डेली जे काय आपण राहतो, वागतो, बोलतो, फिरतो, घरी जे एन्जॉय करतो family बरोबर, ती सुद्धा एक काय the family
the family tour आहे.
टूरच आहे.
टूरच आहे. त्यामुळं हे आजचा प्रथमच्या पर्स्पेक्टिव्ह आहे ना,
येस, माझ हा माझ्या पर्स्पेक्टिव्हनं बघितला तुम्हाला आता.
ज्ञानी बाबांनी सांगितले तुम्हाला.
प्रथमची आयडिया ही,
येस, माझी आयडिया आहे मित्रांनो. आणि आता ही अशीच सेम पप्पांची मम्मीची वगैरे पण येईल.
कारण ब्लॉग पडत नाहीत. हा
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला मम्मी पप्पांचा बॅच सबस्क्राईब वगैरे करा. बाकी भेटूया अशा नवीन नवीन व्लॉगमध्ये. लवकरच ट्रिप येते आपली. हां
या नोटवर थंडी पडलेली आहे. किती तारीख आहे आज? एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस.
एकोणतीस.
शेकायला शेकोटी कराया किंवा तुमच्या घरी शेकोटी करून मस्तपैकी शेकत बसा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
चला भेटूया पुढील व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा bye bye, sayonara.
तोपर्यंत tata, bye bye, Sayonara, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.